नमस्कार, मी शाहीर रमेश खाडे. आज आपण असंच एक मतदार जागृतीच्या संदर्भातलं गीत ऐकणार आहोत, जेणेकरून यावर्षी मताचा टक्का वाढेल. लोकशाहीचा उत्सव झालाय सुरू, लोकशाहीचा उत्सव झालाय सुरू, मतदानाला चल र गड्या तुरु तुरु, मतदानाला चल र गड्या तुरु तुरु. लोकशाही प्रधान आपला भारत देश, विविध परंपरा आणि विविध गणवेश. हो, लोकशाही प्रधान आपला भारत देश, विविध परंपरा आणि विविध गणवेश. तरीही एकी साध्य साधुनी समता मध्य, तरीही एकी साध्य साधुनी समता मध्य, गुण्या गोविंदाने राहण्या अस्त्र धरू, मतदानाला चल रगड्या तुरु तुरु, मतदानाला चल रगड्या तुरु तुरु. राज्यघटनेने दिला अधिकार मताचा, राज्यघटनेने दिला अधिकार मताचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नि व्यक्ती हिताचा. हो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नि व्यक्ती हिताचा. मूलभूत न्याय हक्क समृद्धीसाठी नेक, मूलभूत न्याय हक्क समृद्धीसाठी नेक, राष्ट्रभक्तीचं जीवना उद्धारू, मतदानाला चल रगड्या तुरु तुरु, मतदानाला चल रगड्या तुरु तुरु. निवडणूक आयोगाचं जाहीर निमंत्रण, निर्भीडपणानं तुम्ही करा मतदान. हो, निवडणूक आयोगाचं जाहीर मतदान, निर्भीडपणानं तुम्ही करा मतदान. निपक्षपातीपणा अमिषाला टोला हाणा, निपक्षपातीपणा अमिषाला टोला हाणा, मताच्या टक्केवारीत वाढ करू, मतदानाला चल रगड्या तुरु तुरु, मतदानाला चल रगड्या तुरु तुरु. जिल्हा प्रशासन साऱ्या पूर्वी सुविधा, हो, जिल्हा प्रशासन पूर्वी साऱ्या सुविधा, गुण्या गोविंदान याव मतदाना औंदा. हो, गुण्या गोविंदान याव मतदाना औंदा. आपल्या मताचं मोल आहे हो अनमोल, आपल्या मताचं मोल आहे हो अनमोल. पुढील पिढीच्या हृदयी संस्कार पेरू. मतदानाला चल र गड्या तुरु तुरु, मतदानाला चल र गड्या तुरु तुरु. लोकशाहीचा उत्सव झालाय सुरू, लोकशाहीचा उत्सव झालाय सुरू. मतदानाला चल र गड्या तुरु तुरु, मतदानाला चल र गड्या तुरु तुरु.